नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Thoughts या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा विषय म्हणजे एक संवेदनशील विषयावर मी आज तुमच्याशी बोलणार आहे, एक गृहिणी म्हणून, एक सून म्हणून. तर सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चेत असलेलं एक प्रकरण, ते म्हणजे वैष्णवी हगवणे प्रकरण. ते त्या प्रकरणाचा जर विचार केला, गांभीर्याने जर विचार केला तर खरं तर हे अगदी आपण म्हणतो ना, मोठ्या लोकांचं गाजतं, तर प्रसिद्धीस असलेल्या लोकांचा गाजावाजा होतो. हे काहीच चुकीचं नाही आहे ठरणार ह्या गोष्टीवरती, कारण की आज ती एक प्रतिष्ठित घराण्यातून होती म्हणून हे प्रकरण खूप संपूर्ण महाराष्ट्रभर त्या चर्चेत आलं. त्याच्यावर अनेक लोकांनी टीका केली. ती त्या मुलीला देखील, ते वैष्णवी ताईंना देखील अगदी वाईट पद्धतीने बदनाम पण करण्याचा प्रयत्न होतोय सध्या. पण तिच्यासोबत काय घडलं खरं तर हे तिलाच माहीत असेल. आणि एक महिला म्हणून मला तर यावर चर्चा करण्याचं कारण म्हणजे की आपला समाज जेव्हा परिस्थिती स्त्रियांवरती ती परिस्थिती ओढावते तेव्हा खरं तर या गोष्टींचा फार विचार केला जात नाही. एक सून म्हणून मला या विषयावरती, एक महिला गृहिणी म्हणून मला याच्यावरती बोलावंसं वाटलं, म्हणून मी माझा विषय मांडते, माझा मुद्दा मांडते. तर जे काही प्रकरण आहे, जेव्हा अशी प्रकरण खरं तर खूप घडतात. मी तर म्हणेल असे अनेक गोष्टी अशा अनेक असे महिलांच्या बाबतीत दुर्घटना होतात. सासरी त्यांना त्रास दिला जातो, अगदी वाईट पद्धतीने त्यांचे जीवन उद्ध्वस्त होतं. अशा अनेक मुली समाजामध्ये आहेत, पण बऱ्याच सगळ्यांनाच न्याय मिळतो असं नाही. बऱ्याच मुली ते सहन करतात. तर असं हे मुलींचं सासर, मुलींचं जे आयुष्य आहे ते खरंच खूप कठीण आहे. जर सासर योग्य मिळालं तर त्यांचा आपण म्हणतो ना पुढचं आयुष्य हे सुखकर होऊन जातं. नाही तर मग मुलगी कितीही चांगली असो, शिकलेली असो, स्वतःच्या पायावर उभी असो, काहीही असो, तिच्यामध्ये कितीही पॉझिटिव्हिटी किंवा पॉझिटिव्ह गुणधर्म जरी असेल तरी त्या मुलीला हवे तसे प्रेम किंवा हवं तसं आयुष्य जगायला मिळेलच हे कोणीही सांगू शकत नाही. आणि हे सर्व गोष्टी तिच्या जोडीदारावर, तिच्या कुटुंब, तिला मिळणारं सासरचं जे कुटुंब आहे त्यावर अवलंबून असतं. तर असं हे मला हे सांगायचं आहे की सध्या वैष्णवी गेल्यानंतरही तिच्या चारित्र्याचे धिंडोरे काढले जातात. तर हे कितपत योग्य आहे एका स्त्रीच्या? जेव्हा ती त्या त्रासात होती तेव्हा समाजाला तिचा त्रास माहीत होता का?
कदाचित तिचा नवरा तिला साथ देत नाही किंवा त्यांच्या रोजच्या त्या त्रासातला कुठेतरी मुक्तता मिळावी, कुठेतरी त्याला वाट मोकळी करावी म्हणून जर एखादी स्त्री किंवा एखादी मुलगी तिच्या आयुष्यामध्ये एखादा मित्र मैत्रीण जे कोणी असेल त्यांचं जर सहकार्य घेत असेल आणि त्याचा जर हा दुरुपयोग म्हणून जेव्हा परिस्थिती हाताबाहेर जाते, आता सध्याच्या परिस्थितीमध्ये त्या कुटुंबाला बाहेर पडण्यासाठीचा मार्ग म्हणजे तिच्या चारित्र्यावर तिचं चारित्र्य बदनाम केलं जातं. तर हा कुठचा न्याय? ज्यावेळेस तिला त्रास दिला गेला त्यावेळेस हा समाज कुठे होता? त्यावेळेस त्यांना या गोष्टी दिसल्या नाही का? त्यावेळेस त्यांनी या गोष्टी उघड करू शकले नाही. जर तुम्हाला तिच्या इतर मित्रांशी किंवा मित्र बनवण्याशी किंवा मित्रांशी चॅट करण्याशी, बोलण्याशी तुम्हाला जर प्रॉब्लेम होता तर तुम्ही हे तिला स्पष्ट सांगू शकत होते. तुम्हाला जर पटत नव्हतं तर तुम्ही काही गोष्टी स्पष्ट करून त्या नात्याला कुठेतरी फुलस्टॉप देऊ शकला असता. तुम्हाला तिला मारण्याचा किंवा तिचा छळ करण्याचा अधिकार हा कोणी दिला? तर असा हा समाज आणि अशा या समाजात वावरणाऱ्या मुली, खरं तर लव्ह मॅरेज करूनही तिची जर अशी परिस्थिती होत असेल तर अरेंज मॅरेज करणाऱ्या मुलींनी कोणाच्या विश्वासावरती तर सासरी जायचं, हा एक मोठा मुद्दा आहे. ज्याच्यावर प्रेम केलं तो जर पुढे जाऊन अशा इतक्या घातक गोष्टी करू शकतो, इतकं बदलू शकतो, तर ज्या व्यक्तींना आपण ओळखत नाही, अरेंज मॅरेजमध्ये अनोळखी व्यक्तीसोबत आयुष्य काढणं म्हणजे एक प्रकारचे आयुष्यासाठी त्या मुलींना एक नवं आयुष्य उभं राहण्याची एक लढाईच असते. आणि बऱ्याचदा मुली काय करतात, सासरी गेल्यानंतर अनेक मुलींना आता समाज म्हणतो की एवढा त्रास होत होता तर तिने वडिलांकडे का आली नाही, लहान मूल होतं, लहान बाळ होतं, मुलाचा विचार का केला नाही? तर हा प्रश्न आता उपस्थित राहतोय. तर हा प्रश्न उपस्थित राहणं ही वेळ निघून गेल्यानंतर लोकांची तोंड दिसतात, पण खरं तर ती ज्या मनस्थितीत होती की एवढ्या सगळ्या गोष्टी ती स्वतःच्या हाताने करू शकली. समाजाच्या बदनामीने माहेरी जाणं किंवा पुन्हा बॅकअप घेणं हे मुलींसाठी इतकं सहज शक्य नसतं आणि त्यावेळेस ॲक्शन घेणं ही म्हणजे सासरच्यांच्या विरोधात बदनामी करणं असतं. त्या मुलींना त्या गोष्टी करण्यासाठी सुद्धा कोणीही प्रोत्साहित करत नाही. आणि असं जर एखाद्या मुलीने ते पाऊल उचललं तर त्या मुलीला प्रचंड मानसिक त्रास दिला जातो, तिच्यावर खूप आरोप केले जातात, ती खूप अतिशहाणी आहे, तिने पोलीस स्टेशन दाखवलं, तिने आम्हाला हे दाखवलं, तिने आम्हाला कोर्ट दाखवले. तर अशा गोष्टी जेव्हा महिला कायद्याचा आधार घेते तेव्हा तिला या सगळ्या गोष्टीसुद्धा फेस कराव्या लागतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टी करण्यासाठीचं पाऊल उचलणं तिच्यासाठी हे देखील कठीण असतं, कारण की अशा वेळेस ती घर तिच्या जर या गोष्टी तिने जर कायद्याच्या आधाराने घ्यायच्या ठरवल्या तर कदाचित त्यानंतर होणारा तिला जो त्रास आहे त्या त्रासाला आत्ता सावरण्यासाठी किंवा तो त्रास होऊ न देण्यासाठी ती या गोष्टींकडे सहसा वळत नाही. आणि ज्या मुली या गोष्टींकडे वळतात तर त्या मुलींना देखील नंतर या सासरच्यांकडून आयुष्यभर टोमणेच ऐकायला मिळतात. बरेचसे मी अशी प्रकरणं पाहिलेत, अशी बरेच महिलांची पाहिलेत की ज्यांना सासरी त्रास दिला जातो, ज्यांच्या कंप्लेंट दाखल होतात, पोलीस केस होतात, मग कोर्ट होतात आणि पुन्हा अशा मुली जेव्हा सासरी नांदायला जातात समुपदेशाने म्हणा किंवा सासरच्यांसाठी जे काही समुपदेश करून तिला पुन्हा सासरी नांदवायला पाठवलं जातं, त्यावेळेस तिची त्या घरामध्ये व्हॅल्यू राहत नाही. ही एक फॅक्ट आहे. खरं तर कायद्याचा आधार घेणं चुकीचं नाही आहे, पण कायद्याचा आधार घेतल्यानंतर पुन्हा त्या स्त्रीला सन्मानाची वागणूक मिळतेच असं नसतं. तर ही एक जी फॅक्ट आहे ती खरंच रिॲलिटी चेक जो आहे तो मी स्वतः देखील अनुभवला आहे आणि अनेक अशा माझ्या संपर्कातल्या ओळखीतल्या ज्या महिला आहेत त्यांच्या बाबतीत सुद्धा असं घडलेलं आहे की जेव्हा त्या या सर्व गोष्टी फेस करतात त्यानंतर तिचा द्वेष केला जातो, तिला सतत टोमणे बोललं जातं, तू आम्हाला कायद्याचं दार दाखवलं, तू आम्हाला पोलीस स्टेशन दाखवलं, तू आम्हाला कोर्ट कचेऱ्या दाखवल्या. तर हा असा देखील मानसिक छळ तिचा त्यानंतर होतो. त्यामुळे बऱ्याचदा मुली त्या दिशेने पावलं टाकत नाही. आणि आईवडिलांसाठी देखील मुलगी म्हणजे बऱ्याचदा लग्नानंतर मुलगीने माहेरी येणं किंवा तिला सासरवास आहे म्हणून ती माहेरी राहते, तर हा कुठेतरी आईवडिलांना कमीपणाची भावना असते. मुलीचं लग्न झालं, तिचा संसार सुरू आहे, ही एक त्यांच्यासाठी मोठेपणाची भावना असते. आणि एखादी मुलगी समजा तिला सासरी त्रास होत असेल, तिला सुख लागत नसेल, तर आईवडिलांचं एक पहिलं कर्तव्य हे हवं की जर माझ्या मुलीला जर तिथे सुख नसेल तर माझी मुलगी आम्हाला जड नाही आहे. आम्ही जर तिला लहानचं जन्मापासून वयाच्या साधारणतः 20-25 वर्षापर्यंत तिचं आम्ही संगोपन करू शकता तुम्ही, तर मग लग्नानंतर तुमच्यासाठी ती मुलगी समाजाच्या लाजेपोटी किंवा समाज काय म्हणेल ह्या भीतीपोटी तुम्ही तिला तुमच्याजवळ आणायला घाबरतात किंवा तुम्हाला त्याची लाज वाटायला नको. तर अशा मुलींना तुम्ही पाठिंबा द्यायला हवं. जर तिला सासरी त्रास होत असेल तर काहीच हरकत नाही, अशा नात्यामध्ये तू स्वतःला अडकून घेऊ नको, तू पुन्हा तुझ्या वडिलांच्या आई वडिलांच्या दारात येऊन राहू शकतेस, स्वतःच्या पायावर उभी राहू शकतेस. तर असे आई वडील देखील समाजामध्ये खूप कमी आहेत आणि बऱ्याच अशा मुली आहेत की ज्यांना वडील नाहीत, भाऊ नाही किंवा लग्नानंतर माहेरी सपोर्टिव्ह सिस्टीम म्हणतो आपण, जे सपोर्ट मिळणारा असतो तो नसतो. तर मग नाईलाजाने अशा मुलींना सासर हे झेलावंच लागतं, सासरी होणारा त्रास हा झेलावाच लागतो. आणि समजा त्यातल्या त्यात काही मुली अशा असतात जर त्यांना तर ते त्यांची त्या गोष्टी सहन करायच्या नसतील किंवा त्या त्या सहन करू शकल्या नाही, तर अशा मुलींनी जेव्हा कायद्याचा आधार घेतला जातो तर अशा मुलींना देखील बदनामी ही खूप झेलावी लागते. अशा मुलींना देखील समाजात, नातेवाईकात, त्या कुटुंबाकडून खूप बदनाम केलं जातं. तर तसं हे वैष्णवी हगवणे प्रकरण देखील मला तसंच वाटतं खरं तर तिला ज्यावेळेस त्रास होत असेल कदाचित ती या लाजेपोटी की बाबा मी स्वतः केले, आईवडिलांना कुठच्या तोंडाने तोंड दाखवणार की बाबा मी स्वतः केले तर हा त्रास त्यांना कसा सांगणार. तर कदाचित त्यावेळेस तिने स्वतःची चूक मान्य करून बाबा मी फसले किंवा बाबा माझ्याकडून चूक झाली पण मी या नात्यात आता पुढे जाऊ शकत नाही, तर ती बॅकअप घेऊ शकली असती. पण दुर्दैव की तिने ते केलं नाही आणि ती आज आपल्यात नाही. या गोष्टीची खंतच खरं तर वाटते, कारण की आयुष्य पुन्हा तरी आपण म्हणतो ना, वाईट लोकांसाठी आपण आपलं आयुष्य संपवायचं. मुलींसाठी किंवा महिलांसाठी ज्या कोणी असतील लग्नानंतर त्रासात, मानसिक विटंबनेत, सध्या त्यांची मानसिक विटंबना होत असेल, घरामध्ये सासरी टोचून बोललं जात असेल, मान सन्मान दिला जात नसेल, अपमानित केलं जात असेल, अशा अनेक महिला आहेत आजही समाजामध्ये. अगदी सुशिक्षित कुटुंबामध्ये ह्या गोष्टी होतात हे मी अगदी ठामपणे सांगू शकतो. हे एक भयानक वास्तव्य आहे आपल्या समाजात आत्ता देखील या स्थितीमध्ये. 2025ची जी सध्याची स्थिती आहे त्यामध्ये मी सांगू इच्छिते की जी महिला सुशिक्षित म्हणून समाजामध्ये वावरते ती महिला घराच्या आतमध्ये स्वतःला सिक्युअर किंवा स्वतःला एक आत्मसन्मानाने जगतेच असं नाही. तर हा एक दुतोंडी म्हणतो ना आभास आहे थोडक्यात, की समाजात तिचं दाखवलं गेलेलं व्यक्तिमत्व आणि घरामध्ये तिचं व्यक्तिमत्व खूप वेगळं असतं. तर असा हा फरक आजही समाजामध्ये पाहायला मिळतो आणि आहे. नकळतपणे काही गोष्टी ह्या नजरेसमोर येत नसल्या तरी नजरेआडचं वास्तव्य काहीसं वेगळं असतं. तर मुलींच्या बाबतीत नक्कीच या गोष्टी आहेत आजही. पण खरं तर सासरच्या लोकांनी हे पाऊल उचलणं हे चुकीचं आहे. आत्ता तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवणं खूप चुकीचं आहे. अनेक अशा महिला सध्याच्या सिच्युएशनमध्ये अशा जगतात की त्यांचे नवरे त्यांना अजिबात साथ देत नाही. त्यांच्या म्हणजे त्यांच्या नवऱ्याचा जो जी भावना असते, जी लग्न करून जी मुलगी ज्याच्या भरोशावर त्या घरात आलेली असते, तर त्या कुटुंबामध्ये तिच्या नवऱ्याला तिला कुठचाही सहकार्य नसतं, प्रेम भावना काहीही नसतं. फक्त समाजाच्या लाजेसाठी, समाजाला दाखवण्यासाठी अनेक असे पुरुष आज समाजामध्ये आहेत की ते फक्त समाजाच्या लाजेपोटी संसार दाखवतात किंवा संसारात आहे मी हे दाखवतात. पण खरं तर ही एक म्हणतो ना, ही जी अटॅचमेंट आहे ना, ही सायलेंट डिवोर्स हा प्रकार असतो. हा जो सध्याच आपल्या पिढीमध्ये जो प्रकार सुरू आहे ना, तो म्हणजे सायलेंट डिवोर्स. पूर्वी लोक पटत नव्हतं, त्रास होत होता, शारीरिक त्रास दिला जायचा महिलांना बऱ्याचदा, तर डिवोर्स व्हायचे किंवा डिवोर्स होण्याची वेगवेगळी अनेक कारणं असायची. पण सध्या तर एका घरात राहून सुद्धा सायलेंट डिवोर्स म्हणतो आपण, मनाचा डिवोर्स हा झालेला आहे. असे अनेक प्रकरणं आजही समाजामध्ये आहेत. अनेक पुरुष महिलांना अजिबात पाठिंबा देत नाही, साथ देत नाही. ती महिला स्वतःला इतकं एकटं समजते, एकटं पाडते. तिचा तो जो मानसिक छळ आहे तो समाजाला दिसत नाही. सर्व काही आहे, अनेक कुटुंब अशी आहेत की सगळं काही आहे, पैसा आहे, सर्व काही तिच्याकडे आहे, दाखवायला फक्त समाजामध्ये हिला सर्व काही आम्ही दिलंय, सगळं काही आमच्याकडे आहे, मग हिला काय कमी आहे. पण तुम्ही तिला जर एक माणूस म्हणून तिच्याकडे जर तुमचं पाहण्याचा दृष्टिकोनच जर चुकीचा असेल, तुम्ही तिला माणूस म्हणून जगूच देत नसाल, तर तुमच्या ह्या प्रॉपर्टीला, पैशाला काहीही अर्थ नाही, तुमच्या श्रीमंतीला, प्रतिष्ठेला काहीही अर्थ नाही, असं मला एक स्त्री म्हणून सांगायचं आहे. तिला सन्मान, तिला तिचा आत्मसन्मान जपणं, तिला तिच्या स्वप्नांसाठी जगणं, तिला तिच्या स्वतःसाठी जगू देणं, हे मुद्दे खूप महत्वाचे आहेत. तिला स्वावलंबन किंवा स्वतंत्र देणं, हा एक तिचं व्यक्ती स्वातंत्र्य तिच्यापासून हिरावून घेणं हा एक गुन्हाच आहे खरं तर. आणि हा गुन्हा प्रत्येक अनेक घरांमध्ये आजही घडतोय आपल्या संस्कृती याच्यामध्ये. तर मला असं वाटतं हे समाजामध्ये दिसून येत नसलं तरी हे आजही घडतंय. अनेक कुटुंब असे आहेत की श्रीमंतीच्या नावाखाली देखील खूप काही म्हणजे महिलांना त्रास दिला जातो. काही गरीब कुटुंबातही अशाच गोष्टी आहेत. असं नाही की ह्या गोष्टी श्रीमंत कुटुंबातच होतात, गरीब कुटुंबातही ह्या गोष्टी होतात. तर मुलींना हा जो त्रास होतोय तो खरंच खूप कठीण आहे. मुलींना समजून घेणं खूप गरजेचं असतं. परक्याच्या घरातून आलेली ती मुलगी तुमच्या घराला आपलंसं करते, पण तुम्ही मात्र तिला शेवटपर्यंत परखी मानता. आणि मग आता हे जे प्रकरण होतात, अनेक मुली मग नाईलाजाने आत्महत्या करतात, हे करतात, किंवा मग आता बऱ्याचशा मुली ह्या स्वतःच्या विचारसरणीतून किंवा त्या त्रासातून बाहेर पडण्यासाठी स्वतःचा मार्ग शोधतात. त्या स्वतःसाठी काहीतरी वेगवेगळ्या सोशल मीडिया झालं, भरपूर असे प्लॅटफॉर्म आलेत, हे आपल्या समाजानेच उपलब्ध करून दिलेत खरं तर. मग ती जर स्वतःला आतमध्ये कोंडून न ठेवता ती समाजामध्ये स्वतःची ओळख किंवा ओळख निर्माण करण्यासाठीच काही करत असेल किंवा इतर मित्र म्हणा या गोष्टी. आता त्या हगवणीताईंचं प्रकरणच बघा, आता वैष्णवीताईंचं, हगवणे म्हणण्यापेक्षा त्या कुटुंबाचं सरनेमसुद्धा तिच्याशी जोडायची इच्छा नाही आहे. वैष्णवीताईंना समजा जर तिच्या नवऱ्याकडून तिला हवं तसं प्रेम किंवा हव्या त्या गोष्टी तिला ज्या अपेक्षित आहेत, एक जोडीदार म्हणून तिला ज्या गोष्टी अपेक्षित आहेत त्या जर तिला जर मिळत नसतील तर तिचा जो त्रास आहे तो मागचा किती महिने तिच्यासोबत होत होता हे आपल्याला माहीत नाही. पण जेव्हापासून तिला तो त्रास सुरू झाला, ठराविक काळापर्यंत तिने ते सोसलाही असेल, त्यानंतर स्वतःला व्यक्त होण्यासाठी किंवा स्वतःला एक कोणीतरी मित्र मिळण्यासाठी जर तिने एखाद्याशी चॅटिंग सुरू केलं किंवा स्वतःचं मन मोकळं करण्यासाठी एखाद्याशी मैत्री केली असेल तर हा गुन्हा नसावा ना. हे तिचं चारित्र्यहीन करणं हा हक्क कोणी दिला? तिचे चॅटिंग असो काही असो, हे कोणालाही उघड करण्याचा किंवा त्याच्यावरती बोट ठेवण्याचा अधिकार नसावा. तर मला असं म्हणायचं, आजही असे अनेक प्रकरणं, अनेक हे आहेत की जोडपे आहेत की त्यांच्यामध्ये या गोष्टी होतात. अनेक महिला ज्या आहेत ते तो नवरा लक्षच देत नाही, पण मुलं झालेत, मुलांना सोडून जाऊ शकत नाही, मुलांची जबाबदारी घेऊ शकत नाही, स्वतःच्या पायावर उभी नाहीये, दोन पैसे कमवू शकत नाहीये, वेळ तर निघून गेली आहे, शिक्षण घेणं या गोष्टी करण्यामध्ये वेळ हवा आणि त्या वेळेमध्ये मुलांकडे दुर्लक्ष होतं. मुलं लहान आहेत, मुलांना सांभाळणारं कोणी नसतं, मुलांशिवाय तर ती राहू शकत नाही. हा तिचा जो वीक पॉईंट आहे, मग या वीक पॉईंटला अनुसरून तिने मुलांसाठी फक्त शोषित बनून राहायचं का? तिचं आयुष्य नाही, तिचं आयुष्य कुठेतरी मागे पडत चाललंय असं वाटत नाही का? मग त्या आयुष्यामध्ये तिने जर नवरा तिला, तू जर तिला तिचं हवं हक्काचं प्रेम देऊ शकत नाही, तर त्यासाठी तिने जर एखादा मित्र बाहेर निवडलास तर समाज त्याला कलंकित का करतो? आपला समाज अशा स्त्रियांना किंवा अशा पुरुषांना असेल, समजा एखाद्या नवरा बायकोमध्ये हे मतभेद होतात, ते त्यांच्यामध्ये नातंच नाही, कुठल्याच प्रकारचं नातंच शिल्लक राहिलं नाही, फक्त मुलांसाठी ते दोघे एकत्र राहतात आणि समाजाला मात्र त्यांना समाजामध्ये दाखवताना त्यांना एकमेकावर मात्र हक्क दाखवायचे. अशा वेळेस एक वेळ ती स्त्री जी असते ना, ती पुरुषाचे जे अफेअर्स म्हणा, बाहेरचे जे रिलेशन असेल ते एक्सेप्ट करते. समजा तिला चुकून लक्षात आलं किंवा तिला ती गोष्टी लक्षात आल्या की बाबा ह्याचं कुठेतरी बाहेर अफेअर आहे किंवा ह्याची कुठेतरी बाहेर मैत्रीण आहे, तर ती स्त्री त्याची तितकी बदनामी नाही करत समाजामध्ये, ती त्याला तेवढी बदनाम नाही करत, ती स्वतःच्या नशिबाला दोष देते. आणि बऱ्याच अशा स्त्रिया आहेत की ते स्वतःच रडत बसतात आणि एक्सेप्ट करतात ही गोष्ट. अनेक स्त्रिया एक्सेप्ट करतात आपल्या नवऱ्याचं बाहेर अफेअर आहे, आपल्या नवऱ्याच्या आयुष्यात एक परस्त्री आहे, ही कमीपणाची भावना घेऊन त्या स्वतः एकट्या पडतात आणि एकटं आयुष्य आतल्या आत कुजत जगतात. आणि पण तोच जर उलट भाव जर झाला, समजा एखादी स्त्रीने जर अशा गोष्टी, अनेक स्त्रियांची अफेअर्स हे चालतही असतील, मी असं म्हणत नाही की नाही, अनेक अशा स्त्रिया पण आहेत की ज्या नवरे चांगले असताना सगळ्या गोष्टी असताना तर तो त्यांचा वैयक्तिक भाग आहे, मी त्याच्यावर फार चर्चा नाही करणार. पण नकळत म्हणजे नवऱ्याचं सुख नाही म्हणून एखादा मित्र बनवला ह्या गोष्टी, पण त्यांच्यासाठी त्या गोष्टी ह्या लपूनच ठेवल्या जातात, कारण की त्यांना त्यांचं कुटुंब किंवा त्यांना त्यांची मुलं सोडून जायची नसतात आणि स्वतःच्या आयुष्यासाठी जोडीदार किंवा सुख म्हणतो आपण ते जोडीदाराचं, कोणीतरी मित्रतेने वागण्याचं जे सुख त्यांना हवं आहे तर ते हवं असतं, ते त्यांना नवऱ्याकडून मिळत नसतं. तर मग हे सुख मिळवण्यासाठी ते ज्या त्यांना मित्र, एखादा मित्र समाजामध्ये निवडतात, त्याच्यासोबत म्हणून सगळ्यांचंच रिलेशन हे गैरच असतं असं नाही. हा, एक चांगले मित्र देखील स्त्रियांना असू शकतात, ही भावना मुळात पुरुषांना किंवा नवऱ्यांना मान्यच नसते की आपल्या बायकोचा कुणीतरी पुरुष मित्र असावा. हे खूप कमी पुरुष असे आहेत की त्यांना बायकोचे पुरुष मित्र असलेले चालतात, पण महिलांनी मात्र नवऱ्यांचे मित्र मैत्रिणी सगळं अगदी सहज एक्सेप्ट केलेलं असतं. क्वचित अशा स्त्रिया असतात की त्यांना ते मान्य नसतं. एक्सेप्ट त्याची कारणे पण वेगळी वेगळी असू शकतात.
तर अशा या स्त्रियांना मात्र ती मुभा नसते. आणि अशा स्त्रियांच्या बाबतीत समजा पुरुष तो नवरा जो आहे त्याला तिच्या जर वागण्याचं किंवा तिच्या बाहेर मित्रतेचं, अफेअर्सच्या गोष्टी जर त्याच्या लक्षात आल्या तर मात्र तो पुरुष तिला समजून घेत नाही किंवा तो ती गोष्ट एक्सेप्ट करून स्वतःला कुजत किंवा रडत घरात बसत नाही. तो पुरुष तिला समाजामध्ये प्रचंड प्रमाणात बदनाम करतो, नातेवाईकात समाजात तिची नाचक्की करतो, तिला घराबाहेर काढतो, तिच्याशी असलेलं नातं तोडतो. मग ह्या सगळ्या गोष्टींची भीती बाळगून ह्या स्त्रिया ज्या काही गोष्टी करतात त्या जपून करतात. खूप क्वचित अशा स्त्रिया असतात की त्या या दिशेने वळतात, नाही तर अनेक अशा स्त्रिया आहेत की त्या स्वतः त्या गोष्टी मान्य करतात, स्वीकारतात आणि त्यातच स्वतःच आयुष्य जगतात. मुलांकडे पाहून मुलांमध्ये सुख मानायचं, आता मुलांसाठी जगायचं, अशी कुठेतरी मानसिकता बनवून त्या त्यांचं आयुष्य जगत असतात. तर अशा समाजाला मला एकच सांगायचं आहे की स्त्री म्हणजे खेळणं नाहीये तुमच्या आयुष्याचं. तुम्ही विकत घेतलेली कुठची वस्तू नाहीये की तुम्ही तुमच्या मर्जीप्रमाणे मनाप्रमाणे तिला तसं वागवाल. तर तिला तिचं व्यक्ती स्वतंत्र द्या, तिला तिचा अधिकार द्या. तिला तिच्या हक्काचं, स्त्रियांना फार काही अपेक्षा नसते, तिला तिच्या हक्काचं प्रेम, तिच्या व्यक्तिमत्वाला जपण्यासाठी तिचा आदर ठेवणे, ह्या थोडक्यात गोष्टी तिच्या जीवनामध्ये तिला हव्या असतात. आणि या गोष्टी तुम्हाला कुठून विकत आणायच्या नसतात किंवा त्याच्यासाठी तुम्हाला फारसा खर्च करायचा नसतो. हा एक प्लस पॉईंट आहे की तुम्हाला ह्या गोष्टी अगदी सहज तुमच्या स्वभावातून, तुमच्या वागणुकीतून तिच्यासाठी द्यायच्या असतात. पहा, स्त्री ही खरंच घराला मजबूत किंवा घराला प्रगत बनवणारी. घर हे खरंच स्त्रीच्या किंवा स्त्रीच्या अस्तित्वावरच टिकतं. घरामधली स्त्री जर आनंदी असेल तर तुमचं कुटुंब हे खरंच खूप उच्च स्तरावर जाऊ शकतं, चांगल्या पद्धतीने घडू शकतं. तुमच्या घराची प्रगती, तुमच्या घराची प्रतिष्ठा ही त्या स्त्रीवरच अवलंबून असते. जर त्या स्त्रीलाच तुमच्या घरामध्ये व्हॅल्यू नसेल, किंमत नसेल, तुम्ही तिला फक्त एक वापरण्याची गोष्ट किंवा वापरण्याची वस्तू म्हणून तिचा वापर करत असाल किंवा सासरच्या लोकांसाठी सून म्हणजे फक्त कर्तव्यदक्ष किंवा फक्त कामासाठी आणलेली कोणी परखेची धनी, असं जर त्यांचे विचार असतील तर हे विचार आजच बदला. आणि स्त्रियांना व्यक्तिमत्व आहे हे मला यातून सांगायचं आहे. तर वैष्णवीताईंना पुन्हा एकदा मनापासून श्रद्धांजली वाहते. तर असं कोणा बाबतीत होऊ नये. अशा अनेक महिला आहेत, अनेक मुली आजही सुसाईड करतात, नाईलाज आणि नाईलाज. तर आईवडिलांसाठी अशा मुलींची दार नेहमी उघडी असावी असं मला वाटतं. आईवडिलांनी मुलीची सासरी पाठवणी केल्यानंतर आधी मुलींना हा विश्वास द्या की तुझ्यासाठी हे दार कधीच बंद नाही, तू केव्हाही आमच्या इथे येऊ शकतेस. तिला हा विश्वास जरी तुम्ही दिला ना तर कदाचित तिची ही पावलं पडणार नाही. जर तुम्ही तिला, ती जर चुकत असेल, चुकली असेल तरी देखील तुम्हाला तिच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं किंवा तू केलंय, तुझ्या मर्जीने केलंय, आता तुझं तू बघ, हे जे दोन वाक्य आहेत ना, हे एक दोन वाक्य देखील मुलींच्या आयुष्याला उद्ध्वस्त करू शकतात, चुकीची पावलं उचलण्यासाठी तिला मजबूर करू शकतात. त्यामुळं अशी वाक्य तिला वापरण्याआधी ती चुकली आहे मान्य आहे, पण तिच्या आयुष्यात ती सुखी आहे का हे जाणून घेणं हे आईवडिलांचं कर्तव्य आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं आहे की महिलांचा आदर करा, महिलांचा रिस्पेक्ट करा, प्रत्येक सगळ्यांनीच करावं असं मला वाटतं. कारण की ती सासरी येणारी मुलगी खरंच खूप स्वप्न घेऊन आलेली असते, तर तिच्या स्वप्नांचा आदर करा, तिच्या स्वप्नांसाठी तिला ॲटलिस्ट तिला प्रोत्साहित करा, तिच्या पाठीशी तिला पाठिंबा द्या की तुला जे हवंय ते तू कर. हे एक वाक्य देखील तिच्यासाठी खूप पुरेसं आहे. तिला करायचं नाही हा तिचा नंतरचा मुद्दा आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. थोडक्यात आणि नातेसंबंध म्हणा, समाजामध्ये वावरताना होणाऱ्या गोष्टींवर मी रोजच फेस टू फेस तुम्हाला भेटणार आहे, भेटत आली आहे आणि यापुढे भेटणार आहे. त्यासाठी तुम्हाला माझे विचार कसे वाटले किंवा तुम्हाला एखाद्या विषयावर माझ्याशी बोलायचं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्या विषयाला घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओ नक्कीच बनवू आणि त्यावर चर्चा करू. तुमचे विचार देखील मला ऐकायला नक्कीच आवडतील. विचार मांडणं हा काही गुन्हा नाही आहे. आपल्या विचारांना कुठेतरी वाट मोकळी करून देणं हा प्रत्येकाचाच हक्क आहे आणि त्यांनी तो प्रत्येकाने जोपासला पाहिजे. कारण की मनामध्ये मनाची घुसमट करून जगण्यापेक्षा आपल्या विचारांना व्यक्त करणं हे कधीही उत्तम.